सुरगाण्यातील कौटंबीच्या स्मशानभूमीत 2 तास बिबट्याचा आश्रय. सुरगाणा तालुक्यातील बेडसे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या कोटंबी येथे शुक्रवारी सायंकाळी माधव जाधव वय 38 वर्ष ही व्यक्ती दुचाकीवरून सायंकाळी 7 वाजता 12 येथून घरी येत असताना बिबट्याने हल्ला केला. सुदैवाने ही व्यक्ती या हल्ल्यातून वाचली. हाच बिबट्या रात्रभर परिसरात तळ ठोकून होता. सकाळी कोंबडी खाण्याच्या उद्देशाने तो गावात आला होता. लोकांनी बघितले असता लोक त्याच्या मागे काठ्या घेऊन धावले. यानंतर बिबट्या स्मशानभूमीमध्ये जाताच नागरिकांनी स्मशानभूमीचे गेट लावून घेतले. स्मशानभूमीला चहूबाजूने 7 फूट उंचीची जाळी असल्याने तो 2 तास यात अडकला होता. 2 तासानंतर 7 फूट उंचीच्या जाळीवरून बिबट्याने उडी मारून तो शेजारील जंगलात पसार झाला. याबाबतची माहिती प्रशांत जाधव व इतरांनी वन विभागाला कळवली आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.